मित्र, हे केवळ घोषणा नाही, हे प्रत्यक्षात उतरलं पाहिजे. मी माझा पंथ, माझा धर्म, माझी जात, माझ्या जवळचा, माझा दूरचा हा मतदानामध्ये मतदान करताना कुठलाही विचार करणार नाही. मी फक्त आणि फक्त जुनी पेन्शनचाच विचार करेन. हे विचार आपण घेऊन जायचे आहेत. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
मी म्हणेन काय पाहिजे, तुम्ही म्हणाल पेन्शन पाहिजे. काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
अरे काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
अरे काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
अरे कधी पाहिजे?
आता पाहिजे.
अरे कधी पाहिजे?
आता पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
एकच मिशन, एकच मिशन, Vote for Vote for
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. OPS. OPS.
नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. 1 November 2005 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच इतर विभागातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी नागपूर येथे भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चामध्ये जुनी पेन्शन हक्क संघटनेचे श्री वितेश खांडेकर यांनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण प्रतिज्ञा घेतली. चला तर आपण प्रत्यक्ष वितेसखांडेकर यांनी घेतलेली प्रतिज्ञा ऐकूया.
त्या टावरकडे बसलेले आहेत, त्यांना विनंती आहे, त्यांना विनंती आहे की सगळ्यांनी उभं व्हा, हात पुढे करा. आपण प्रतिज्ञा करणार आहोत. या सरकारने जर जुनी पेन्शन योजना लागू केली नाही, काय करायचं? Vote for, vote for. आता माझ्या मागून मागून तुम्हाला म्हणायचं ही प्रतिज्ञा. आणि ही प्रतिज्ञा केवळ प्रतिज्ञा नाही आहे, तर हे आपण ठरवलेलं, स्वमर्जीनं ठरवलेलं एक विधान आहे, जे आपल्याला आपल्या घरापर्यंत जाऊन आपल्या परिवारापर्यंत, आपल्या कुटुंबापर्यंत, आपले शेजारी, आपण ज्या कार्यालयामध्ये काम करतो त्या सर्वांना जुन्या पेन्शनसाठी आपल्याला पुढाकार घेण्यासाठी vote for OPS ची मोहीम राबवायची आहे. सर्वांनी हात पुढे करा. मी प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की
मी जुन्या पेन्शन लढ्याचा
जुन्या पेन्शन लढ्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन.
प्रामाणिक प्रयत्न करीन, त्याचा अभिन्न अंग होईल.
त्याचा अभिन्न अंग होईल.
जुनी पेन्शन हा माझा हक्क आहे.
जुनी पेन्शन हा माझा हक्क आहे.
असे मी मानतो.
असे मी मानतो.
त्या हक्कासाठी मी माझा वेळ, श्रम देण्यास नेहमी तत्पर राहीन.
त्या हक्कासाठी मी माझा वेळ, श्रम देण्यास नेहमी तत्पर राहील.
जुनी पेन्शन आपल्या व आपल्या परिवाराचा भविष्यकालीन कवच आहे.
जुनी पेन्शन आपल्या व आपल्या परिवाराचा भविष्यकालीन सुरक्षा कवच आहे.
याची जाणीव सदैव माझ्या तनामनात राहील.
याची जाणीव सदैव माझ्या
मी माझ्या लढवय्या आयुष्यात
मी माझ्या लढवय्या आयुष्यात पेन्शन लढ्याला अमूल्य महत्व देईन.
पेन्शन लढ्याला अमूल्य महत्व देईन. मी विचारांचा संघर्ष करीन.
मी विचारांचा संघर्ष करीन.
मी लढेन.
मी लढेन.
माझ्या न्याय हक्कासाठी मी या वादळाचा भाग होईन.
माझ्या न्याय हक्कासाठी या वादळाचा भाग होईल.
या लढ्यासाठी आम्ही मुठ्ठीबंद एल्गार होऊन
या लढ्यासाठी आम्ही मुठ्ठीबंद एल्गार होऊ, संघटित होऊ, एकीने राहू.
संघटित होऊन एकीने राहू. संघटनेच्या हर एक प्रयत्नाला साथ देऊ.
संघटनेच्या हर एक प्रयत्नाला साथ देऊ.
आम्ही कोणत्याही पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात नाही.
आम्ही कोणत्याही पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात नाही.
पण जो आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करेल
पण जो आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करेल
त्यांनाच आम्ही मतदान करू.
त्यांनाच आम्ही मतदान करू.
आमच्या परिवाराचे मतदान आम्ही त्यांनाच करायला लावू.
आमच्या परिवाराचे मतदान त्यांनाच करायला लावू.
आमच्या कुटुंबाचे, नातलगांचे, मित्रांचे मतदान आम्ही जो आम्हाला पेन्शन देईल
जो आम्हाला पेन्शन देईल त्यालाच करायला लावू.
त्यालाच करायला लावू. हे शपथपूर्वक सांगतो.
हे शपथपूर्वक सांगतो.
संघटनेवर विश्वास ठेवून
संघटनेवर विश्वास ठेवून
मी अभिवचन देतो की
अभिवचन देतो की
voteforops या मोहीमसाठी
voteforops या मोहिमेसाठी मी लढत राहील.
मी लढत राहीन. मला जेवढं शक्य होईल पूर्ण ताकदीनिशी जो मला पेन्शन देईल त्याच्या पाठीमागे मी उभं राहीन.
मला जेवढं शक्य होईल पूर्ण ताकदीनिशी जो मला पेन्शन देईल त्याच्या पाठीमागे मी उभा राहील.
मी लढत राहीन.
मी लढत राहील.
उज्ज्वल भविष्यासाठी पाऊल टाकत राहीन.
उज्ज्वल भविष्यासाठी पाऊल टाकत राहील.
उद्याच्या यशस्वी सुवर्ण सणांसाठी
उद्याच्या यशस्वी सुवर्ण क्षणांसाठी एकच ध्यास, एकच विचार, जुनी पेन्शन,
एकच ध्यास, एकच विचार, एकच मिशन, जुनी पेन्शन. आता नारा द्यायचा, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, दोन्ही हात वर करून एकच मिशन.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
Vote for Vote for
OPS. OPS. 1 November 2005 नंतर नियुक्त सर्व विभागातील व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणं गरजेचं आहे. यासाठी जुन्या पेन्शनचा लढा सुरूच राहील. जुन्या पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.